कसबा सांगावमधील चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. कागल पोलिसांनी हुक्केरी तालुक्यातील राजासाहेब गुलाब नायकवडी या चोरट्याला अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीतील सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला. या अट्टल चोरट्यावर सीमा भागातील अनेक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. राजासाहेब गुलाब नायकवडी हा अट्टल चोरटा आहे. कागल शहरातील महात्मा फुले वसाहतीमध्ये उमेश सावंत यांच्या घरात चोरी करताना नागरिकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी कसून चौकशी केल्यावर त्यानं कसबा सांगाव इथं चोरी केल्याचं कबूल केलं. त्यानंतर हुक्केरी तालुक्यातील आपल्या घराच्या परड्यात जमिनीत पुरून ठेवलेले चोरीचे दागिने त्यानं पोलिसांच्या ताब्यात दिले. राजासाहेब नायकवडी यानं कसबा सांगावमधील गुरुनाथ बाळू पाटील यांच्या घरातून एकशे चाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने, नऊशे दोन ग्रॅम चांदी आणि पन्नास हजार रुपयांची रोकड लंपास केली होती. त्यापैकी एकशे बारा ग्रॅम सोन्याचे दागिने, सातशे पंचवीस ग्रॅम चांदीचे दागिने असा सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं.